सध्या विधानसभेच्या निवडणुका संपताच येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात अनेक नगरसेवक पायाला बाशिंग बांधून उभे आहेत, तर काही नगरसेवक मतदारांच्या दारात मतांचा जोगवा मागून गेले की निवडून आल्यावर पुन्हा 5 वर्ष नगरसेवक मतदाराचं तोंड दाखवत नाहीत, असा सर्वसामान्यांचा अनुभव आहे. पण याउलट पंढरपूर नगरपालिका वॉर्ड क्रमांक 2 मधील या नगरसेवकाची जास्त चर्चा होऊ लागली आहे. याचं कारण असं की या नगरसेवकाच्या वार्डात अनेक पायाभूत सुविधा देण्यास सक्षम ठरलेले नगरसेवक म्हणजे लखन मधुकर चौगुले. सध्या जो तो आजी माजी नगरसेवक पुढील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे स्वप्न पाहत असले तरी लखन चौगुले हे मात्र आपल्या वार्डातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण व उद्घाटन सोहळा यावरच लक्ष देत जनतेच्या विकास कामांवर भर दिला जातोय. त्या अनुषंगानं आतापर्यंत कैकाडी महाराज मठ ते भोसले चौक या रस्त्यांचं डांबरीकरण व पिण्याच्या पाण्यासाठी नवीन पाईपलाईन योजना, दाळे गल्लीतील अंतर्गत 9 रस्त्यांचं डांबरीकरण करण्यात आलंय. एवढंच नाही तर आपल्या वार्डामधील प्रत्येक घराजवळ वृक्षारोपणी करण्यात आलं. कुंभार गल्ली या भागातील लोकांच्या पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, तसेच रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचाही अनेक वर्षापासून रखडलेला प्रश्न नगरसेवक लखन चौगुले यांच्या माध्यमातून मार्गी लागत त्याही रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण करण्यात आलंय. याच अनुषंगानं आज कुंभार गल्ली येथे नळ पाईपलाईन योजनेचं उद्घाटन नगरसेवक लखन चौगुले यांच्या हस्ते संपन्न झालं. अशा एक ना अनेक वार्डातील लोकायुक्त कामं करतायत. नगरसेवक कसा असावा याचं उत्तम उदाहरण समोर असल्याचं स्थानिक नागरिकांमधून बोललं जातंय. फक्त एवढ्यावरच न थांबता आपल्या वार्डातील प्रत्येक नागरिकांच्या आरोग्याच्या सुविधाही देण्याबाबत कुठे कमी पडलं नसल्याचं देखील आवर्जून बोललं गेलं. या उद्घाटन समारंभाप्रसंगी भाऊसाहेब शिंदे, दत्तात्रय गांडुळे, सुरेश कुमार, अण्णा चौगुले, पिंटू धोत्रे, नवनाथ कुंभार, दीपक चौगुले, सोमनाथ गांडुळे, अशोक कुंभार, बाळकृष्ण धट, श्रीकांत शिंदे, रामभाऊ चौगुले, विजय चौगुले, गणेश कुंभार, नंदकुमार वळणे, सचिन धोत्रे, माऊली चव्हाण, शंभू काळे, दादा नागमल, श्रीकांत कुंभार, अण्णा धोत्रे, सागर मोरगावकर, दाजी बेळगावकर, सज्जन टिंगरे, चंद्रकांत शिंदे, महादेव धोत्रे, मिथुन चौगुले, दिनेश अण्णा चव्हाण, संदीप शहाणे आदी कार्यकर्ते, मित्रपरिवार व वार्डातील समस्त नागरिक उपस्थित होते.